रील्समुळे आतापर्यंत अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत. बीडमधील अशीच एक घटना सध्या समोर आलेली आहे. चालत्या दुचाकीवर Reel बनवताना अपघातामुळे तरुणाचा मृत्यू झालेला आहे. धुळे सोलापूर महामार्गावरील ही घटना आहे. जीवघेणे स्टंट करत इंस्टाग्राम रील्स बनवणे ही तरुणांमधील क्रेज चांगली त्यांच्या जीवावर बेतत आहे. अशाच एका घटनेत धोकादायक स्टंट करताना एकाला जीव गमवावा लागलेला आहे. बीड बायपासवर दुचाकीचा भीषण अपघात झाला. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. या घटनेमुळे ड्रायव्हिंग करताना रीलच्या चित्रीकरणाचा धोक्याची चिंता वाढलेली आहे. जखमी तरुणावर सध्या जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. मधु हा दुचाकी चालवत होता तर अनिरुद्ध मागे बसला होता. बीड बायपासवर आल्यावर दुचाकीवर असताना अनिरुद्धने आपल्या मोबाईल रील्स बनवण्यासाठी बाहेर काढला आणि त्यानंतर व्हिडिओ तयार करू लागला. यावेळी दुचाकी चालक आले असलेल्या मधूचे लक्ष विचलित झाले असून बाजूच्या कटड्यावर जाऊन दुचाकी आदळली. यामध्ये डोक्याला व छातीला मार लागल्याने अनिरुद्धचा जागीच मृत्यू झाला. तर कटडा व दूरपर्यंत फरफटत गेल्याने मधूच्या दोन्ही पायांचा चुराडा झाला. हा सर्व प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. या दोघांनाही जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. जखमीला छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलेले होते.